पहिली मुलगी आपली नाहीच हा संशय, किडनॅप करून लग्न केलेलं, चार चाकीची हाव पण याच्या खिशात पैसा नाही म्हणून माहेरकडून पैसा आण असं म्हणत वर्षानुवर्ष महिलेला छळलं, तक्रार केली, दोघांना समजावून पुन्हा संसार करायला लावला आणि दुसरी वैष्णवी पुन्हा संपली की संपवली. डिटेलमध्ये समजून घेऊयात. सोलापुरात आशाराणी भोसले या विवाहितेने गळफास लावून जीवन संपवलं. आशाराणी हिच्या बहिणीने तर या प्रकरणी अनेक धक्कादायक आरोप करून खळबळ उडवून दिली आहे. आशाराणी आणि उषाराणी दोघी सख्या बहिणी एकाच घरात दिलेल्या. आशाराणीचा नवरा पवन भोसले बहीण आशाराणीवर संशय घ्यायचा, तिला मारझोड करायचा, पहिली मुलगी आपला नसल्याचा संशय घ्यायचा असे अनेक धक्कादायक खुलासे बहीण उषाराणीने केले.
खूप सर त्यांना संशय तिच्यावर खूप घ्यायचा, प्रत्येक वेळेस मारहाण करायची, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं, मी तुला मारूनच जेलमध्ये जाणार आहे, मी तुला मारूनच टाकणार आहे, प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यांना तिला.
आणि काय काय मागण्या काय काय असायच्या, कशा पद्धतीने?
सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचं आहे, मला रूम काढायची आहे, सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची.
आशा राणी आणि उषा राणी या दोघ्या बहिणींना एकाच घरात दिले होते. मात्र आशा राणी हिला किडनॅप करून तिच्याशी लग्न करण्यात आलं होतं असा आरोप आशा राणीच्या कुटुंबियांनी केला. आशा राणीची आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप उषा राणी यांनी केला. मी देखील त्याच घरात राहत होते, मात्र सासूच्या जाचाला कंटाळून मी दुसरीकडे राहायला गेले. आशा राणीचा नवरा खूप संशय घेत होता, चार चाकी गाडी आणि पैशाची मागणी करत होता, तिला मोबाईल देत नव्हता, बाहेर जाताना बाहेरून कडी लावत होता, पहिली मुलगी माझी नाही असा आरोप करत होता असा आरोप उषा राणीने केला. माझी बहीण आत्महत्या करूच शकत नाही, कारण गळफास घेतलेलं ठिकाण उंच आहे, तिचा हात तिथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे यांनी माझ्या बहिणीची हत्या केली असा दावा उषा राणीनं केला. या प्रकरणाची आता कसून चौकशी करण्याची आणि आरोपींना पकडण्याची मागणी सुद्धा बहिणीनं केली आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी या ठिकाणी ही घटना घडली. या प्रकरणी आशा राणीची सासू आणि तिच्या नवऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चारचाकी वाहनासाठी छळ केल्यानेच मुलीने टोकाचे पाऊल उचलल्याचं मृत महिलेच्या वडिलांची फिर्याद आहे. मृत आशाराणी भोसले हिला अवघ्या 3 वर्षांची चिमुकली मुलगी असून ती दुसऱ्यांदा 3 महिन्याची गर्भवती होती. सासरचे लोक सारखे सातत्यानं पैशाची मागणी करायचे. त्यापूर्वी त्यांनी मुलीला औषध पाजून मारण्याचा प्रयत्नही केला होता, मात्र ते प्रकरण मिटवण्यात आलं होतं. पण त्यानंतरही तिला पुन्हा मारहाण केली जात होती. त्यामुळे या छळाला वैतागूनच तिने काल आत्महत्या केल्याचं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान आशाराणी आणि उषाराणी ही केस जी आहे ती पुन्हा वैष्णवी हगवणेशी जोडली जाते. ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणेला सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करण्यास किंवा मग तिची हत्या केल्याचे जे आरोप होत आहेत, तसंच आशाराणीबाबतही घडलं.
आशा राणीच्या वडिलांनी दावा केला की आपल्या मुलीचं किडनॅप करून तिच्यासोबत लग्न करण्यात आलं होतं. पण पुन्हा प्रश्न तेच तेच पडतात की जर आशा राणीचे लग्नच किडनॅप करून लावण्यात आलं होतं तर तुम्ही तुमची दुसरी मुलगी उषा राणी हिला त्याच घरात का दिलं? हा तयार झालेला पहिला प्रश्न. उषा राणीला माहिती होतं आपली बहीण आशा राणीवरती वारंवार छळ केला जातोय, तिच्यावर संशय केला जातोय, तिला औषध पाजून मारण्याचा प्रयत्न केला जातोय, तर उषा राणीने या आधीचा आवाज का उठवला नाही? मुलीला औषध पाजून मारण्याचा प्रयत्न झालाय हे आशा राणीच्या वडिलांना माहिती झाल्यानंतर सुद्धा आशा राणीला पुन्हा त्याच घरात नांदवण्यासाठी का भाग पाडलं? की पुन्हा एकदा समाज, चार लोक काय म्हणतील या सगळ्या गोष्टींकडे बघून वडिलांनी, आईने डोळेझाक केली का? आणि ज्यावेळी तुमची मुलगी तुमच्या हातातून निघून गेली, ज्यावेळी तुमच्या मुलीचा मृतदेह तुमच्या हातामध्ये आला, त्यानंतर तुम्ही या समाजाच्या चार भिंती तोडून समाजासमोर आले का? अनेक प्रश्न. आशा राणी आणि उषा राणीचीच ही केस नाही किंवा फक्त वैष्णवी हगवणेबद्दलचीच ही व्यथा नाही. आज पूर्ण महाराष्ट्रभरात, गावात, शहरात, खेड्यापाड्यात जिथे जिथे आपल्या मुलीवरती अत्याचार होतोय किंवा ज्या महिलांना जाणवतंय की आज ना उद्या आपण या जाचाला कंटाळून आत्महत्या करू शकतो किंवा आपला जीव जाऊ शकतो, तर तुम्ही या चार लोक काय म्हणतील या भिंतीतून बाहेर पडा आणि पुन्हा एकदा नव्यानं आयुष्य जगा, पण स्वतःचा जीव देऊ नका. हा समाज, ही परंपरा, या सगळ्या गोष्टी 4 दिवसांच्या असतात, पण कायमस्वरूपीसाठी तुम्ही जीवाला मुकता. आणि त्यामुळे ज्या वडिलांना, आईला माहिती आहे की आपल्या मुलीवरती त्या घरामध्ये अत्याचार होतोय, आई वडिलांनी सुद्धा चार लोक काय म्हणतील हे सोडून द्या आणि आपली मुलगी आपल्या घरात घेऊन या. नाहीतर पुन्हा एखादी वैष्णवी, पुन्हा एकदा आशा राणी आणि पुन्हा अशा कित्येक मुली ज्या आहेत त्या बळी ठरतील. कारण फक्त आणि फक्त व्यवस्था, हुंडा आणि समाजाने बांधून दिलेल्या चार भिंती. यातून जर बाहेर पडायचं असेल तर मुलींनी योग्य वेळी योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.